हाय हॅलो नमस्ते, कसे आहात सगळेजण? मस्त ना? मीही मस्त. तर मी smitaajitshinde तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्मिताचं जग. तर आजपासून अवनीची पाठांतरच्या वगैरे boudhhikspardha सुरू होणार आहेत आणि आज तिची पाठांतरची स्पर्धा आहे. तर त्याच्यासाठी तिनं vitthalachiaarati म्हणून पाठ केली आहे, तर ती तुम्हाला म्हणून दाखवते.
नमस्कार, माझे नाव अवनी अजित शिंदे, इयत्ता पहिली. मी
मोठ्यानं म्हण की आवाज येते येईना की.
नमस्कार, माझे नाव अवनी अजित शिंदे, इयत्ता पहिली.
हम्म.
मी आज तुम्हाला vitthalachiaarati सांग सांगणार आहे. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा, पुंडलिकाचे भेटी परब्रह्मा गा चरणी वाही भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा पत्र मुकुटी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी, देव शिवर निकेती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
धन्य
धन्य वेणुनाथा क्षेत्रपाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राणी रखुमाबाई राणी या सकळा, ओवाळी ती राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी ओवाळू आरत्या करवंद्या येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती, देव दिंड्या पताका विश्वनाथती, पंढरीचा महिमा वर्णावा किती.
ओवाळू दिंड्या पताका
जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिके भक्त जन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करीती,
दर्शन.
दर्शन वेळा मात्रे दया होय मुक्ती, केशवासी नामदेव भावे वाळीती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
धन्यवाद, thank you. आवाज जरा मोठा काढायचा नाही, आवाज पण येई नाही तर तिथं पण शाळेत असंच म्हणणार काय?
माईक.
माईक असतोय होय, जरा मोठ्यानं म्हणायचं, घाबरायचं नाही अजिबात. येतंय तुला सगळं. हां, बेस्ट ऑफ लक.
Thank you
आता thank you जर मोठ्यानं म्हण की,
thank you.
बाकी वेळेला कसा आवाज येतोय, असा घुमत असतोय की आवाज. हां.
बेस्ट ऑफ लक दीदी.
बेस्ट ऑफ दीदी.
तिला माहिती हातात हात देऊन.
Best of दीदी. Thank you.
तर माझ्या पिल्लूनं म्हटलेली आरती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्टे ट्यून. Thank you.